राम राम.
राम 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 सर.
आपलं नाव?
गोपीनाथ राजाराम गुंजावळे, राहणार कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
आज आपण आलेलो आहेत गुंजाळे यांच्या शेतामध्ये. तर हा जो प्लॉट आहे ॲग्रोसेल डेव्हलपमेंट प्लॉट आहे. त्यांच्याकडं माझ्या जवळपास तीन ते चार चक्र झालेले आहेत. तर आपण सुरुवातीला ह्या हळदीचा माल पाहून घेऊ. बघा, हळदीची साईज पहा, कंदाची साईज पहा. हा, जवळपास एका स्क्वेअर फुटामधला ह्या एवढा माल झालेला आहे. तर हे मालाचं कच्चं वजन जर पाहता एक दीड दीड पावणे दोन किलोचा माल आहे.
हो सर, हो.
बरोबर आहे.
हो.
तर आता काका मला याचं थोडंसं खत व्यवस्थापन सांगा की सुरुवातीचा बेसल डोस काय टाकला होता आणि त्याच्यानंतर काय काय टाकलं होतं.
तुम्हाला प्रथम सर भेटलो त्यावेळेस काय एवढी कंदाची साईज नव्हती.
हम्म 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 हम्म
मग ज्यावेळेस तुम्ही भेटले त्यावेळेस मला तुम्ही बी बी एसचा डोस दिला.
बीपीएस खालून सोडायला दिलं होतं.
बी बी एस खालून ड्रीप वाटे सोडायचं दिलं ते, तर तेव्हापासून चार दिवसात सर याचा फरक पडला.
हम्म
फरक म्हणजे एकदम असा नंबर एक फरक आला सर.
ठीक आहे. अं, मुळात आपण महालाभ दाणेदार या खताचा इथं वापर केलेला आहे, बरोबर आहे.
हो सर, हो.
कितव्या डोसला केला तो वापर?
तर सर हे दोन डोस झाले सर आतापर्यंत महालाभ दाणेदारचे, एकरी दोन बॅग.
महालाभ दाणेदार एकरी दोन बॅग वापर. आणि आता या प्लॉटला महालाभ पावडर हा विद्राव्यच विद्राव्य महालाभ चालू आहे.
हा माला पावडर आता सुरुवात आहे सर, चालू आहे चालू आहे.
तर महालाभचे किती डोस झाले पावडरचे?
आता दोन डोस झाले सर.
बरं, पहिला डोस महालाभ देते वेळी, महालाभ पावडर तुम्ही ड्रीप वॉटर सोड सोडते वेळी त्यावेळी कंदाची साईज तुम्ही काढून बघितली होती.
हो हो पाहिली होती सर.
आपलं बोलणं झालं की बाबा अगोदर कंदाची साईज काढून बघा.
हो पाहिलं होती आपण, पाहिली होती सर.
तर ती काढल्यानंतर <clears throat> त्यावेळेस कंदाची साईज एवढी होती का?
नाही सर, लय बारीक होती ना साईज त्यावेळेस, छोटी होती.
बारीक होती.
हा
आणि मागच्या वर्षी तुम्ही आता हे दुसरं वर्ष आहे हळदीचं, मागच्या वर्षी तुम्हाला उत्पादन जवळपास पंचवीस ते तीस टनापर्यंत किती आलंय एकरी?
हो दुसरं. हो एकरी पंचवीस क्विंटल झाले सर, वाळून वाळून.
पंचवीस क्विंटल वाळून झालेली. तर त्यावेळेस शेवटी जाताना अशी हळद होती का?
नाही ना, एवढी आखरी पण बी नव्हती सर.
आता आणखीन या प्लॉट हिरवागार प्लॉट आहे. ह्या प्लॉटला आपण आपण ह्या प्लॉटला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये महालाभ दाणेदार या खताचा वापर केलेला आहे बेसल डोस मध्ये. त्याच्यानंतर आपण ह्या प्लॉटला बीबीएस नावाचं एक औषध दिलेलं आहे ॲग्रोसेल कंपनीचं. ड्रीप वॉटर घालून दिलं की जेणेकरून स्टंपची जाडी आहे ती प्रॉपर वाढलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण महालाभ पावडर या खताचा वापर केलेला आहे. आणि महालाभ पावडर याचा वापर केल्यामुळं जी शेंगाची जाडी आहे ती वाढलेली आहे आणि शेंगाची लांबी, आता शेंगाची लांबी पाहू शकता तुम्ही, प्रॉपर शेंगाची लांबी या ठिकाणी वाढलेली आहे.
हो, वाढी वाढी सर, जाडी वाढली, लांबी बी वाढली सर. हो हो, मस्त वाढली सर. हो हो
काका, महालाभवर समाधानी आहेत का?
आहे सर, मला वर समाधान आणि तुमच्या पी पी एस वर बी त्या समाधान आहे सर.
आतापर्यंत तुम्ही एवढे खत सोडले पोचण्यासाठी, याच्या अगोदर बी हळद केले, पण असली हळद पोचली का?
हो, नाही नाही, चार वर्षाचं पहिलीच वेळेस सर एवढं कंद मोठे व्हायचे खडकून.
ठीक आहे. आता हळद उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही महालाभ या खताविषयी काय सांगाल?
सर मी त्याला सांगणार, हे जास्तीत जास्त म्हणजे महालाभ खत वापरा आणि ते पी पी एस दिलेलं तुम्ही ते पण वापरा. नाही रिझल्ट नंबर एक सर त्याचे.
धन्यवाद.
हो, धन्यवाद.